नमस्कार, Dipti's Cooking Delightमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनविणार आहोत गणपती बाप्पाच्या आवडत्या पदार्थांमधील एक आणि ज्या पदार्थाशिवाय बाप्पाचा नैवेद्यच नाही तर सणही अपूर्ण आहे असे ukadiche modak. Modak म्हटले की सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे तांदळाची उकड. आज आपण पारंपरिक उकड काढण्याच्या पद्धतीला पर्यायी पद्धतही बघणार आहोत. नवशिक्यांनाही अगदी सहज करता येतील अशी ही रेसिपी आहे. त्यासाठी इथे आंबेमोहर किंवा इंद्रायणी या दोन सुवासिक तांदळांपैकी कोणताही तांदूळ घेतला तरी चालणार आहे. बासमती तांदूळ शक्यतो घेऊ नका, कारण तो थंड झाला का कोरडा होतो. इथे मी एक वाटी इंद्रायणी तांदूळ स्वच्छ धुवून 3 तास भिजायला ठेवला होता. त्यातील पाणी काढून टाकून तो मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ आणि त्याच वाटीने एक वाटी पाणी घ्यायचे आहे. तांदूळ आणि पाण्याचे हे अगदी अचूक प्रमाण आहे. तांदूळ वाटताना सर्व पाणी एकदम घालायचे नाही आहे. सुरुवातीला अर्धी वाटी पाणी तांदळामध्ये घालून तांदूळ अगदी क्रीमी टेक्स्चर येईपर्यंत वाटून घ्यायचे आहेत. सर्व पाणी एकदम घातले तर तांदूळ क्रीमी वाटले जाणार नाहीत. आता उरलेले अर्धी वाटी पाणी मिक्सरच्या भांड्यात ओतून ते चांगले हलवून घेऊन तेही त्यात ओतायचे आहे. यामध्ये 1 चमचा तूप आणि चवीप्रमाणे मीठ घालून गॅसवर कढई ठेवून त्यात लगेच ओतून घ्यायचे आहे. इथे कढई आधीच खूप जास्त तापवून घ्यायची नाही आहे. हे बॅटर कंटिन्युअसली लो फ्लेमवर ढवळत राहायचे आहे. तुम्ही पाहू शकता ते ढवळताना हळूहळू घट्ट होत आहे आणि अगदी 4 ते 5 मिनिटातच मऊसूद अशा उकडीचा गोळा तयार होतो. सतत अशा प्रकारे ढवळत राहिल्यामुळे ती कढईलाही चिटकत नाही. आता गॅस बंद करून झाकण ठेवून 10 मिनिटे थंड व्हायला बाजूला ठेवूयात. सारणासाठी कढईत 1 चमचा तूप घालून एक मोठी वाटी किसलेला ओला नारळ थोडा भाजून घ्यायचा आहे आणि त्यात त्याच वाटीने अर्धी वाटी किसलेला गूळ घालायचा आहे. सतत ढवळून गूळ वितळला आणि मिश्रण कोरडे झाले की त्यात 2 चमचे खसखस, काजूचे बारीक तुकडे घालायचे आहेत. शेवटी ह्यात वेलची, जायफळची पूड घालून गॅस बंद करून पूर्णपणे थंड करून घेऊयात. उकडही कोमट थंड झालेली आहे, ती काढून घेऊ आणि थोडा तेलाचा हात घेऊन मळून घेऊयात. अशा प्रकारे तयार केलेली उकड जास्त मळावी लागत नाही. आणि बघा, तांदळाची उकड मोदकासाठी अगदी परफेक्ट झालेली आहे. मळलेल्या पिठाचे गोळे करून घेतले आहेत. मोदक पात्रातील प्लेटला थोडा तुपाचा हात चोळून घेतला आहे. तुमच्याकडे हळदीचे किंवा केळीचे पान अवेलेबल असेल तर प्लेटवर ठेवून त्यावर तुपाचा हात चोळून घ्यायचा आहे. आता एक गोळा घेऊन दोन्ही हाताची बोटे कोरड्या तांदळाच्या पिठात किंवा मैद्यात बुडवून घ्यायची आहेत. म्हणजेच पारी तयार करताना अजिबात हाताला चिटकत नाही आणि मोदकाच्या पाळ्या सहज करता येतात. अशा प्रकारे जमेल तेवढ्या जास्त पाळ्या करून घेऊन छान मोदक वळून घेऊयात. गोळ्याला पीठ लावून अशा पद्धतीने पोळपाटावर लाटून घेतले तरी चालणार आहे. एक एक करून सर्व मोदक वळून घेऊयात व त्यावर केसर लावूयात. मोदक पात्रामध्ये 10 मिनिटे मोदक चांगले वाफवून घेऊयात. तुम्ही बघू शकता, मऊ लुसलुशीत मोदक तयार आहेत. वाफाळते हे मोदक आणि त्यावर साजूक तुपांची धार म्हणजे सुख. रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.